नमस्कार, माझे नाव शीतल सुनील आडी, इयत्ता सातवी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दौडनपाडा, केंद्र गंजाळ, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. आमच्या शाळेत आम्ही चिऊताईला आराम करण्यासाठी हे घर बनवलेले आहे. आता खूप गरमी आली आहे, त्यामुळे चिऊताईला आराम करण्यासाठी हे घर आम्ही बनवलेले आहे.
शीतल, हे घर कशापासून बनवलंय तुम्ही?
शाळेत लाकडाचे तुकडे पडलेले होते, त्याच्यापासून.
म्हणजे टाकाऊ वस्तूपासून तुम्ही हे चिमणीसाठी अतिशय सुंदर असं घर बनवलेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चिमण्यांना जंगलामध्ये सुद्धा काहीही उपलब्ध नसल्यामुळे तर आमच्या शाळेतील मुलांनी बघा हे चिऊताईसाठी घर बनवलेलं.
चिऊताईला हे आम्ही पाणी पिण्यासाठी इथे ठेवत आहोत.
बघा, हे चिऊताईसाठी पाणीसुद्धा ठेवलेलं आहे आणि ह्या घरामध्ये चिऊताईंना आरामासाठी आमच्या शाळेने हे मुलांनी वेगवेगळे घरटे बनवलेले आहेत.
धन्यवाद.